जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री अजित अजितदादा पवार जे ते आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, हे बस ना पूर्ण बस. ते जुन्नरचे जे काही आमदार आहेत आपले शरददादा सोनवणे यांनी प्रश्न उपस्थित केला की असं असं एक आंदोलन सुरू आहे आणि एकशे सत्तर मुलींच्या वसतिगृह प्रवेशाचा मुद्दा आहे. हा मुद्दा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीमध्ये उपस्थित केला आणि त्याच्यावरती राज्याचे उपमुख्यमंत्री असं म्हटले की हा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा आपण मंगळवारी म्हणजे चार तारखेला मंत्रालयामध्ये बैठक घेऊन आपण तो मुद्दा मार्गी लावू. अशी ती आपली बैठक उपमुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये मंगळवारी चार तारखेला होणार आहे. म्हणून मग आपण आपलं जे आंदोलन आहे ते आपण स्थगित करतोय चार तारखेपर्यंत. चार तारखेपर्यंत आपण आंदोलन स्थगित करतोय आणि चार तारखेला आपल्या अशी म्हणजे अशी शक्यता दाट शक्यता आहे की आपला प्रश्न मार्गी लागेल, कारण की राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी जर शब्द दिलेला असेल तर आपण पुन्हा आपलं आंदोलन सुरू ठेवणं हे काही उचित नाहीये. म्हणून मग आपण हे आंदोलन मंगळवारपर्यंत चार तारखेपर्यंत स्थगित करत आहोत. चुकून समजा काही गडबड वगैरे याच्यामध्ये झाली, अधिकाऱ्यांनी काही जर केलं आणि जर प्रॉब्लेम याच्यामध्ये जर काही झाले तर पाच तारखेला मात्र आपण सगळ्यांनी पालकांसहित आपण तर यायचंच, आपल्या पालकांना पण घेऊन यायचं, त्याच्याबरोबरच जेवढे काही आपल्या भागातले लोक आहेत, विद्यार्थी, वसतिगृहांचे विद्यार्थी असतील, इतकंच काय तर आश्रमशाळेंच्या विद्यार्थ्यांना देखील आपण या प्रकल्प कार्यालयासमोर घेऊन यायचं. मोठा मोर्चा आपण इथं करायचा आणि बऱ्याचशा मुलां मुलींनी नावं दिले, कदाचित अजून काही नावं ती वाढतील असं समजतंय, तर आपण डायरेक्ट आमरण उपोषण सुरू करायचं. ओके, तर असं मागाशी झालं. आता तुम्ही जे नवीन नंतर आल्या त्यांच्यासाठी हे ब्रीफिंग होतं, पण एक लक्षात ठेवा, आता आतमध्ये प्रकल्प अधिकारी साहेबांना आपण ते निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आपण त्यांना स्पष्ट असं म्हटलंय की ही चार तारखेची बैठक सकारात्मक होईल अशी आपण अपेक्षा करतो. त्यांना स्पष्ट सांगितलं की तुम्ही पण व्यवस्थित ब्रीफिंग करा, इकडनं काय प्रॉब्लेम आहे काय नाहीये, अजून त्याच्यामध्ये काय कुटाणे करायच्या ऐवजी व्यवस्थित जर तुम्ही सांगितलं की बाबा असा असा मुद्दा आहे, हा मुद्दा आहे आणि त्यांना ऍडमिशन दिलंच पाहिजे, अशा स्वरूपाचं खालून पण ब्रीफिंग होईल. आम्ही पण आपलं एस एफ आयचे प्रतिनिधी जे काही असतील ते त्या मंत्रालयाच्या बैठकीमध्ये असतील, राज्याचे उपमुख्यमंत्री असतील, आदिवासी विकास मंत्री असतील, राज्याचे आदिवासी विकास विभागाचे सेक्रेटरी असतील आणि नाशिकच्या आपल्या आयुक्त मॅडम देखील त्या बैठकीमध्ये असतील. आणि यांच्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये जेव्हा ती बैठक होईल तेव्हा हा प्रश्न निश्चितच मार्गी लागेल. आता प्रकल्प अधिकारी साहेब पण तेच म्हटले की आपण चार तारखेलाच ह्या मुद्द्याचा निर्णय करू आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये चारच्या नंतर ऍडमिशन पाहिजे हा मुद्दाच राहणार नाही. चारलाच कसं आपल्याला ऍडमिशन मिळेल याच्यासाठी प्रयत्न असतील, परंतु कसं आहे आपण बॅकअप सुद्धा मगाशी आपण जी चर्चा केली ते पाहिजे आपल्याला. जर नाही चुकून जर झालं तर काय, पण मला आशा आहे की, कारण की कसं असते लक्षात घ्या, राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी म्हणणं किंवा आपले जुन्नरचे देखील आमदार त्याच्यामध्ये पुढाकार घेत आहेत, त्यांनी आपल्या आंदोलनाची चांगल्या पद्धतीने दखल घेतलेली आहे. तर आपल्याला आशा आहे की आपले लोकप्रतिनिधी असतील किंवा राज्याचे उपमुख्यमंत्री असतील ते तरी काही आपल्या इतर लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांसारखे आपल्याला फसवणार नाही, ही एक अपेक्षा आपण त्यांच्याकडनं निश्चितच करू शकतोय. आणि एकदम हे काही जास्त मोठा पण मुद्दा आहे ना, धोरणात्मक खूप मुद्दा. एकशे सत्तर मुली म्हणजे करोडो रुपयाचं बजेट असणारं आपलं राज्य, त्याच्यामध्ये एकशे सत्तर मुलींच्या प्रवेशाचा मुद्दा उपमुख्यमंत्री किंवा आदिवासी विकास मंत्र्यांसाठी जास्त मोठा आहे का? नाही. आणि त्यांच्या बैठकीच्या नंतर जर होत नसेल तर ते खूप आठवं वगैरे काहीतरी जगातलं आश्चर्य कदाचित होऊ शकते. त्याच्यामुळं आपण खूप आशावादी आहोत की आपले लोकप्रतिनिधी, आपले जे काही उपमुख्यमंत्री आहेत ते आपल्याला एकशे सत्तर ज्या काही आपल्या मुली आहेत त्यांच्या प्रवेशाचा मार्ग ते मोकळा करतील आणि चांगल्या पद्धतीनं निर्णय घेऊन आपल्याला वसतिगृहामध्ये प्रवेश देतील. या हे म्हणजे त्यांच्या शब्दामुळे आपण हे आंदोलन आता स्थगित करत आहोत. मी पुन्हा एकदा तुमच्या सगळ्या या लढाऊ मुलींचं खरंच कौतुक करतो की तुम्ही ज्या पद्धतीनं पाच दिवस लढत राहिला, म्हणजे मगाशी तू जसं म्हटली की म्हणजे तुम्ही तसंच केलेलं आहे ना, दोन दिवस मुक्काम करायचा, एक दिवस जरा थोडासा ब्रेक घ्यायचा, आपली कॉलेजची जी काही कामं असतील, काही सबमिशन वगैरे करून काही जणी आज आलेले आहेत, बरोबर ना, काही प्रॅक्टिकल्स वगैरे जे असतील तुमचे, म्हणजे हे खरंच तुम्हाला मानायला पाहिजे. उलट आम्हाला सुद्धा इतकं दुःख होतं ना त्या दिवशी, मग त्याच्यामुळेच मी म्हटलं की कोणाची परीक्षा होती ना, म्हटलं तुम्ही जा, कोण आले का त्याच्यापैकी आहे का, कोणाची त्या दिवशी परीक्षा होती, आहेत का ते, म्हणजे परीक्षा असताना सुद्धा तुम्ही ये ना आंदोलनामध्ये. आणि खरंच वाईट वाटते ना, परीक्षा तुमच्या परीक्षा आहेत आणि आंदोलनामध्ये आपण यायचं, बरोबर ना, तुमचं शैक्षणिक किती नुकसान होतंय, पण हे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून तर आपले आंदोलन आहे ना. किमान आपल्याला ती अपेक्षा आहे नाही आता अकरावीला कमी मार्क्स पडतील पण बारावीला तर तुम्हाला चांगले मार्क्स पडतील, hostel ला ऍडमिशन मिळालं तर. एफ ला कदाचित तुमचं ग्रेडिंग कमी होईल, पण तीच ग्रेडिंग नंतरच्या तीन वर्षांमध्ये चांगली होईल.
ह्या अपेक्षेसाठी हे आंदोलन आपलं सुरू आहे. आणि तुम्हाला एकच सांगतो, आपला हा जो काही लढा आहे ना, हा लढा जोपर्यंत प्रवेश मिळत नाही तोपर्यंत आपण सुरूच ठेवायचा आहे. तो अजिबात संपवायचा नाही, अजिबात उदासी अजिबात आपल्यामध्ये आली नाही पाहिजे. याची काळजी आम्ही घेतोय, याची काळजी तुम्ही देखील घ्यायला पाहिजे. आणि पालकांना एकच माझ्या हात जोडून विनंती आहे की पालकांनी देखील आलं पाहिजे. आणि जे काही वेगवेगळे जे काही लोकप्रतिनिधी आले आपले, त्या लोकप्रतिनिधी असतील, वेगवेगळे सरपंच. आता काल तुम्ही पाहिलं असेल की आंबेगाव मधले बरेचसे गावं असतील, junnar मधली बरेचशी गावं असतील, ग्रामपंचायतींनी पाठिंब्याचं पत्र काढलेलं. लक्षात घ्या, काय ग्रामपंचायतींनी आपल्याला पाठिंबा दिलाय, ते पत्र आपल्याला दिलेले प्रकल्प अधिकाऱ्यांना देखील त्यांनी पत्र दिलेले आहे. अशा अनेक ग्रामपंचायती आहेत. आणि खरंच त्या सगळ्या सरपंच असतील, ग्रामपंचायती असतील. आता काल देखील मंत्रालय जिल्हा नियोजन समितीची जी काय बैठक झाली तर त्याच्यामध्ये सुकाळवेढेचे सरपंच असतील, दत्ता गवारे असतील, त्याच्यानंतर आपले SFI चे माजी कार्यकर्ते आणि आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाचे कार्यकर्ते संजय साबळे हे देखील कालच्या ते आपल्या याच्यामध्ये होते. दोन तीन गावांचे सरपंच होते, गंगाधरचे सरपंच होते संतोष तळपे असतील, त्याच्यानंतर हातूचे सरपंच महादेव निर्मळ असतील. म्हणजे ही मंडळी देखील कालच्या त्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या दरम्यान त्यांनी खूप आपल्याला सहकार्य केलं आणि खूप चांगल्या पद्धतीनं आपल्या सोबत येऊन आपल्याला, आपल्या मुलींना न्याय कसा मिळेल याच्यासाठी त्यांनी देखील प्रयत्न केले. काही इथं आले नाहीत, परंतु त्यांनी वेगवेगळ्या मार्गाने आपल्याला मदत केलेली आहे. म्हणजे काल मी जसं तुम्हाला सांगितलं की हे सगळे आमदार तर आहेतच आपल्या इकडचे लोकप्रतिनिधी, त्याच्यासोबत काल डहाणूचे आमदार कॉमेडी विनोद निकोले यांनी देखील फोन केला, त्यांनी देखील आयुक्त मॅडमशी बोलणं केलं. कॉम्रेड जे पी गावित असतील, जे की माजी आमदार आहेत, आदिवासी अधिकार राष्ट्रीय मंचाचे आणि किसान सभेचे मोठे नेते आहेत राज्याचे, ते स्वतः आयुक्त मॅडमशी बोलले. म्हणजे डॉक्टर अशोक ढवळे असतील, जे की किसान सभेचे अखिल भारतीय अध्यक्ष आहेत. म्हणजे आपल्याला माहित नसतं हे सगळं पडद्यामागचे हे जे काही आपल्याला बळ देणारे जे काही लोक असतात, कॉम्रेड अजित नवले असतील, शेतकरी नेते, या सगळ्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं सहकार्य केलं. त्याचबरोबर डॉक्टर अमोल वाघमारे जे सातत्यानं आपल्याला मार्गदर्शन करत असतात, मागच्या आंदोलनामध्ये देखील ते होते, डॉक्टर अमोल वाघमारे असतील, अशोक पेकारे असतील, राजू गोळे असतील, ही सगळी मंडळी काल जे काही लक्ष्मण जोशी असतील जे काल आलेले होते, आणि असे अनेक सरपंच ज्यांनी फोन केले ते वेगळेच, आर्थिक मदत केली बऱ्याच लोकांनी आपल्याला आपल्या जेवणासाठी असेल किंवा इतर जे जेवण बंद झाल्याच्या नंतर आपल्या इथलं, बरोबर ना, म्हणजे लक्षात घ्या की आपण फक्त इथं बसलो म्हणजे आपणच हे सगळं केलं असं नाहीये, तर आपल्या या लढाईला हजारो हात लागलेले आहेत, त्याच्यानंतर ही लढाई आपली पुढे गेलेली आहे. आणि प्रकल्प अधिकाऱ्यांना आता पण आम्ही सांगितलं, तुम्ही व्यवस्थित ब्रीफिंग करा, व्यवस्थित निर्णय होऊ द्या, नाही तर आपण पाच तारखेला मात्र सुट्टी नाही, आर या पार. चार तारखेला मार्ग काढा, नाहीतर पाच तारखेला मात्र आपण मग आपण सगळी सूत्र आपल्याला हातात घ्यावं लागतील. जर आज उपमुख्यमंत्रीच काही त्याच्यामध्ये करू शकत नाही तर मग शेवटी जनताच त्याच्यामध्ये उतरून आपल्याला ते सगळं करावं लागेल, परंतु त्याची गरज पडणार नाही अशी अपेक्षा आशा मला आहे. हीच आशा आपण ठेवूयात. आणि खरंच त्यांचं देखील आपण आभार मानू. आपल्या जुन्नरचे आमदार असतील, आपल्या आंबेगाव तालुक्यातले माजी मंत्री आणि नामदार दिलीप वळसे पाटील साहेब असतील, बाबाजी काळे साहेब असतील, या सगळ्यांनी आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे आणि ते सहकार्य चार तारखेला त्या सगळ्यांनी करावं. आणि राज्याच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांनी देखील जे सहकार्य केलं काल आपल्याला, ते सहकार्य चार तारखेला करतील आणि आपला हा जो काही प्रश्न आहे तो प्रश्न ते मार्गी लावतील अशी अपेक्षा आपण त्यांच्याकडनं करूयात. आणि पुन्हा एकदा तुम्हा सगळ्या लढाऊ मुलींचं खूप खूप सगळ्या ह्या सगळ्यांमध्ये सगळ्यात जास्त जे काही कष्ट जे काही घेतलेले आहे ते तुम्ही स्वतः ते कष्ट घेतलेले आहेत, त्याबद्दल तुमचं खूप आभार नाही, तुमचं खूप कौतुक. आणि असंच लढाऊपणा दाखवत चला इथून पुढे देखील, आणि असाच लढाऊपणा आपल्या अभ्यासामध्ये पण आपण करावा, ज्याच्यासाठी आपण हा सगळा संघर्ष करतोय. आणि अभ्यास आणि संघर्ष हे जे काही एस एफ आयचं ब्रीद वाक्य आहे हे प्रत्यक्ष कृतीमध्ये आपण चांगले मार्क्स मिळवून चांगला अभ्यास करून करा आणि भविष्यामध्ये देखील अशाच लढ्यांचं नेतृत्व तुम्ही करावं अशी अपेक्षा आपल्याकडनं व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. इन्कलाब जिंदाबाद.